राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे विभागीय आयुक्त डॉक्टर एन रामबाबू नरकुल्ला यांनी बुधवारी अकोला महानगरपालिकेचा दौरा करून लोकसेवा हक्क कायद्याच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. मनपाच्या कार्यावर समाधान व्यक्त करत त्यांनी महानगरपालिकेला सकारात्मक सूचना दिल्या. राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे विभागीय आयुक्त तथा मुख्य सचिव दर्जाचे अधिकारी डॉक्टर एन रामबाबू नरकुल्ला यांनी अकोला महानगरपालिकेचा काल दिनांक तेवीस जुलै रोजी दौरा केला. बैठकीत मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत अंमलबजावणीबाबत सविस्तर चर्चा झाली. डॉक्टर लहाने यांनी मनपामार्फत नागरिकांना दिल्या जाणाऱ्या अधिसूचित ऑनलाईन व ऑफलाईन सेवा तसेच सेवा वितरण प्रक्रियेतील पारदर्शकता, प्रलंबित सेवा आणि त्यांवर चालू असलेल्या उपाययोजनांची माहिती सादर केली. या बैठकीत डॉक्टर नरकुल्ला यांनी उरलेल्या सेवा लवकरात लवकर ऑनलाईन करण्याचे निर्देश दिले. त्याचबरोबर नागरिकांसाठी ऑनलाईन फीडबॅक मॉड्यूल सुरू करणे, चांगले काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र देणे आणि कामचुकार कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. मनपाच्या कार्यावर समाधान व्यक्त करत त्यांनी मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने आणि उपायुक्त गीता ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. बैठकीस चारही झोनचे सहाय्यक आयुक्त, बांधकाम, पाणी पुरवठा, आरोग्य, शिक्षण, अग्निशमन व इतर विभागांचे प्रमुख अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.